शब्द मन आणि प्रेम, शुभ क्रिया. ओके, पार्ट आहे two hundred forty. <laughs> Part two hundred thirty नाईनमध्ये बघितलं होतं आपण, शुभला क्रिया मस्त लाटणं घेऊन मारते आणि मग तसंच जवळ घेऊन काळजी घेते आणि मग असंच लग्नावरून फ्युचरवरून दोघांचं बोलणं चालू असतं. सो आता पुढे बघू काय झालंय नक्की. Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि विचारतो की हे सर्व तुला केव्हा सुचलं गं जे आज मी विचारलं म्हणून मला सांगत आहे तू? तर क्रिया बोलते की तुझ्यापेक्षा जास्त विचार मी करते आपल्या फ्युचरचं, म्हणून प्रत्येक साईडने विचार करून हे सर्व करून ठेवलं आहे मी आणि तुला आज किंवा उद्या सांगणारच होती मी, पण तूच विचारलं तर आज सांगून दिली. Shubh बोलतो चल झोपायचं का आता, भरपूर उशीर झाला आहे ना, सो चल झोपू. क्रिया बोलते तुला असं शर्टलेस बघून खूप फील होत आहे मला, प्लीज रोमांस करत झोपू चल ना. Shubh बोलतो क्रियू तुला पण माहिती आहे की असंच ते सर्व करत शांत होत नाही आपण, ऑलमोस्ट टू टाइम्स तरी होऊनच जाणार, मग परत उशीर झोपायला. क्रिया बोलते हो दे ना उशीर, त्यात काय एवढं, give me strong romantic hug. Shubh hug करतो आणि क्रिया पण करते आणि मग क्रिया मस्त किस्सी पण करते आणि बोलते की चला झोपा आता शांत. तर Shubh बोलतो की ओ हॅलो, काय आहे हे, असं मध्येच कुठे झोपत आहे, आत्ताच तर ठरलं होतं ना आपलं. मग क्रिया विचारते की काय ठरलं? Shubh बोलतो की अगं ते सर्व करूनच झोपायचं, तूच तर बोलली ना. तर क्रिया बोलते की मी जस्ट किस अँड हगचं बोलली, बाकी काही नाही. तर शुभला राग येतो, मग तसंच क्रियाला झोपवतो सरळ आणि स्टमकवर बसतो. तर क्रिया ओरडते की ए मूर्ख मुलगा, प्लीज उठ तिथून यार, तुला काही अक्कल आहे की नाही, इतकं वेट घेऊन माझ्या स्टमकवर बसतो, प्लीज उठ ना यार Shubh, दुखेल मला. Shubh उठतो आणि मग क्रिया बसते शुभच्या स्टमकवर आणि बोलते की आता मी उठणारच नाही आहे, कर हवा ते. तर यावर Shubh बोलतो की हो नको उठू, असंच बस, मस्त वाटतंय मला पण. तर क्रिया पटकन बाजूला होते आणि नालायक बोलून जस्ट लाईट्स ऑफ करते आणि बोलते की चल झोपू आता. आणि मग दोघेही मस्त तसंच एकमेकांना हग करून क्यूटली झोपी जातात. हम्म. नेक्स्ट डे क्रियाचा असतो उपवास. तर सकाळी साडेसहाला उठून अंघोळ करून मस्त पूजापाठ करून घेते आणि मस्त गॉडचे सॉंग्स प्ले करून हॉलमध्ये बसते बुक रीड करत. तर आठला Shubh उठतो आणि ह्या हॉलमध्ये येतो. तर क्रियाला बघताच मस्त स्माईल करतो आणि बोलतो की वाव बेबी, इतकं मस्त वाटतं ना असं बघून ऐकून, आणि तू पण खूप क्यूट दिसत आहे ग, वाव, असंच ओपन हेअर्स ठेवून ऑफिसला जाच. क्रिया बोलते हो मस्त वाटतं असंच छान सकाळी उठताच गॉडचे सॉंग्स ऐकून पूर्ण दिवस अगदी आनंदात जातो, आणि मी असंच गेली ओपन हेअर्समध्ये तर तुला आवडेल का? बाय the way आज माझा उपवास आहे, माहिती आहे ना? हम्म.
Shubh बोलतो, आवडायचं काय त्यात, मी तुझी नजर वगैरे काढून पाठवणार आहे, सो जा तू असं ओपन एअर्समध्ये. आणि बाय the way, आज उपवास आहे तर सर्व उपवासाचा नाश्ता घेऊन सोबत जा आणि आठवणीने खा, no over tea please Kriyu. Kriya बोलते, हो ग माझं बाय, ठीक आहे, चल तू पण आंघोळ करून घे, मी चहा करते दोघांसाठी, मग सोबतच चहा घेऊ. हम्म. सो मग Shubh जातो आंघोळीला आणि Kriya असते किचनमध्ये. तर Kriyaची पी ए येते घरी आणि तेव्हा वाजलेले असतात नऊ. तर डोर बेल रिंग होताच Kriya बघते आधी डोअर व्ह्यूअर मधून आणि Shubhला सांगते की माझी पी ए आली आहे, सो डायरेक्ट शर्टलेस बाहेर येऊ नको. आणि मग Kriya जाऊन डोअर ओपन करते आणि तिला हॉलमध्ये बसवते. आणि मग Shubhची आंघोळ होताच रेडी होतो ऑफिसला जायला आणि मग Kriyaला हाक मारतो की क्रियू चहा झाला का ग? तर Kriya लगेच रूममध्ये जाते आणि बोलते की हो झाला, ये ना हॉलमध्ये बस ना. तर Shubh तसं हॉलमध्ये येऊन बसतो. तर ती पी ए हाय वगैरे करते, कसे आहात विचारते आणि मग असंच नॉर्मल बोलणं होतं. हम्म. आणि मग तिघेही बसतात चहा घेत. तर Kriyaला पी ए बोलते की मॅम काही पेपर्स आहेत ज्यावर तुमच्या साईन हवे आहेत, इम्पॉर्टंट आहे म्हणून असं घरी यावं लागलं. तर Kriya ठीक आहे ग बोलून पेपर्स पूर्ण चेक करते आणि साईन करून देते आणि मग त्या चालल्या जातात. तर Shubh बोलतो Kriyaला की उपवासाचं सर्व सोबत घेऊन जा आणि बिलकुल जास्त काम करून डोकं दुखावून घ्यायचं नाही आणि काळजी घे, काही वाटलं तर कॉल कर मला, ओके. हम्म. सो मग काही वेळाने Shubh पण जातो ऑफिसला आणि Kriya पण आपलं आवरून घेते आणि ऑफिसला जाते. सो मग इव्हनिंगला Kriya येते आणि आपलं आवरून घेते आणि जस्ट हॉलमध्ये बसलेली असते. तर काही वेळाने Shubh येतो ऑफिसवरून आणि मग फ्रेश होतो, चेंज करतो आणि दोघेही बसलेले असतात कॉफी पीत. तर Shubh सांगतो की मी आज पार्टी करायला जाणार आहे बाहेर, तर लेट होईल मला, सो प्लीज डोअर लॉक करून झोपून घे, मी कीज घेऊन जातो सोबत, ओके? हां ओके. <laughs> Kriya बोलते पार्टीचं नाव पण घेऊ नको माझ्यासमोर, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आहे, कळलं ना? घरीच बस शांत, नको त्या घाणेरड्या लोकांसोबत जायचं असतं फक्त, फालतू मुलं कुठले. तर Shubh बोलतो कितीतरी मंथ्स झाले आहेत, सो प्लीज जाऊ दे मला, उगाच नाही बोलून मूड खराब करू नको, कळलं ना? मला माहिती आहे माझ्या लिमिट्स, ओके? Kriya बोलते मंथ्स वगैरे काही नाही, जस्ट टू थ्री वीक्स झाले असेल आणि तू कधीच नाही ऐकत माझं या बाबतीत माहिती होतं मला, आईंना सांगणार आहे मी, बघ तू. Shubh बोलतो तू प्लीज मॅटर क्रिएट करू नको इथे, कळलं ना? येतो मी लवकरच, आंघोळीला जात आहे मी आता, हा फोन थोडं चार्जवर लावून माझे कपडे काढून ठेव प्लीज.
तर क्रिया यावर काही न बोलता उठते आणि फोन चार्जला लावतच असते. तर तेवढ्यात कॉल येतो ऑफिसवरून शुभला. तर क्रिया रिसीव्ह करते. तर समोरून बोलतात की सर कहाँ हो, कितना टाइम है और. तर क्रिया बोलते की नहीं आ रहे आपके सर, ठीक है, हँड कॉल कट. तर कॉल कट होताच परत कॉल येतो. तर क्रिया परत रिसीव्ह करते आणि मग परत समोरून बोलतात की मॅम प्लीज सर को आने दो ना, जल्दी आ जाएंगे वो, प्लीज प्लीज. तर क्रिया परत नाही बोलून कॉल कट करते आणि शुभसाठी कपडे काढून ठेवायला रूममध्ये जाते. अरे बापरे. शुभ येतो अंघोळ करून आणि चेक करतो फोन. तर कॉल्स दिसताच क्रियाला विचारतो आणि मग क्रिया सांगते असं असं बोलली मी. तर शुभ लगेच कॉल बॅक करून सांगतो की मी येत आहे आणि मग कॉल कट करून शुभ रेडी होतो फॉर पार्टी आणि जातो सर्वांसोबत. तर क्रिया थोडा वेळ टी व्ही वगैरे बघते आणि घरी वगैरे बोलते आणि मग शुभच्या मम्माला कॉल करून सांगते की शुभला नाही बोलली मी तरी तो पार्टीला गेला आहे. तर शुभची मम्मा लगेच कॉल कट करून शुभला कॉल करतात, पण कॉल लागत नाही नेटवर्क इश्यूमुळे. आणि मग क्रिया तसंच मध्ये मध्ये कॉल करत असते पण कॉल लागतच नाही. आणि मग क्रिया बाल्कनीमध्ये येऊन बघत बसते आणि परत रूममध्ये जात असते. असंच आत बाहेर होत टेन्शनमध्ये असते खूप जास्त. आणि मग साडेबारा वाजता रात्री शुभ येतो आणि डोअर नॉक करतो. तर विंडोमधून क्रिया बघते आधी आणि तिथूनच बोलते की तुझा कॉल का नव्हता लागत. तर शुभ सांगतो की आउटसाईड होतो जिथे बिलकुल नेटवर्क नव्हतं. क्रिया बोलते की आईंना सांगितलं मी तू नाही बोलताना पण गेला पार्टीला ते. तर त्या बोलल्या मला की साडे अकरा नंतर आला तर आत घेऊ नको आणि सरळ घरी जायला सांग. आणि मग शुभ मस्करीत घेतो की प्लीज डोअर ओपन कर. तर क्रिया नाही बोलते आणि मग शुभ परत बोलतो तर क्रिया नाहीच बोलते. आणि मग शुभ ठीक आहे बोलून तसंच तिथे उभा असतो. तर क्रिया बघतच असते आणि परत दोन मिनिटांनी शुभ बोलतो की प्लीज ओपन कर ना, खूप झोप आली आहे ग मला. क्रिया तसंच बघते काही वेळ शुभला आणि मग डोअर ओपन करते आणि शुभ आत येताच हग करायचं बघतो. तर क्रिया स्वतःला लांब करते आणि डोअर लॉक करून लगेच शुभला बोलते की बिलकुल एकटं झोपायचं आहे तू आज, माझ्यासोबत झोपायचा विचारही करू नको, आज आणि उद्या आईंकडे जायचं आहे आपल्याला इव्हनिंगला, ओके. तर शुभ विचारतो की का बरं, काय झालं. तर क्रिया सहज जायचं आहे बोलते. शुभ रूममध्ये जातो, चेंज करतो, फ्रेश होतो आणि बेडवर येतो. तर क्रिया तीन पिलो आणि कुशन्स घेऊन येते आणि दोघांच्या मध्ये ठेवते आणि सांगते की चुकून पण हे सर्व काढू नको, मला झोपेत बिलकुल डिस्टर्ब करायचं नाही. आणि यावर शुभ ठीक आहे बोलतो. आणि मग तसंच दोघेही झोपेत जातात. तर next day in the morning Kriya उठते सहाला आणि फ्रेश होते, चहा घेत हॉलमध्ये बसते आणि घरी कॉल करून बोलते आणि मग न्यूजपेपर रीड करते. शुभ उठतो साडेआठला आणि फ्रेश होतो आणि किचनमध्ये जातो क्रियू क्रियू बोलत. तर क्रिया किचनमध्येच कामात असते पण काही बोलतच नाही. आणि मग शुभ मस्त बॅक हग करत बोलतो की बेबी तुझं राग अजून गेला नाही. तर क्रिया बोलते की प्लीज शुभ मला शांत राहू दे आणि लांब राहा, हग वगैरे करू नको, माझी खूप जास्त चिडचिड होत आहे, सो प्लीज.
Shubh नॉर्मल होतो आणि बाजूला उभा राहून बोलतो की एवढं रिॲक्ट करण्यासारखं काय केलं मी, साधी पार्टी तर करतो, त्यात पण कधी ड्रिंक नाही करत आणि ऑफिस कलिग सोडलं तर बाकी कोणते फ्रेंड्स नाही आहे मला, काही नाही आहे, माझं काम आणि तू आणि फॅमिलीमध्येच तर असतो मी, तरी तुझं असं वागणं असेल तर मला बरोबर नाही वाटत आहे. तूच विचार कर ना, असा मुलगा या जनरेशनमध्ये शोधून सापडणार नाही आहे, कळलं का? लास्ट लाईन ऐकून Kriya लगेच Shubhला बघते आणि स्माईल करत बोलते की अच्छा बेटा, तुला असं स्वतःची तारीफ करायला बरोबर जमलं आणि कव्हरअप पण बरोबर करता आलं, पण Shubh तू अशा मुलांसोबत जातो बसतो तर मला तेच नाही आवडत आणि त्यात तुमचे भांडणं पण होतच असतात, थोडं बाहेरचं कोणी काही बोललं तर, आणि तू तर काय नेहमी तयारच असतो भांडायला मारायला. Shubh बोलतो, हो ग, काल पण त्या वेटरवर चिडत होतो मी, अगं इतकं लेट घेऊन येत होतं ना सर्व, तरी त्याला चांगलं ऐकवलं आणि मग बिल पे करताना त्याच्या ऑनरला पण बोललो की इतनी पुअर सर्विस कहीं नहीं देखी, अगली बार से यहाँ आने का और किसी को सजेस्ट करने का सोच भी नहीं सकता. शांतच बसला तो, बघत होता फक्त, बाकी काही नाही बोलला. हम्म Kriya बोलते, झालं शेवटी मी बोलते ते बरोबरच बोलते, नेहमी कुठे ना कुठे काही ना काही होतच असते आणि काल पण तेच झालं. आणि तुला माझी किंवा मम्माची काही काळजी असते की नाही, जे बाहेर जाऊन असं भांडणं करतो आणि त्यात पण नेटवर्क नसेल अशा ठिकाणी जाऊन बसतो, लाईक काही किंमतच नाही ना आमची, म्हणूनच तर मला इतका राग आलेला आहे. Shubh बोलतो, बरं मी उठाबशा काढतो किंवा तुला हवी ती शिक्षा दे, पण असं न बोलता नको राहू, मला नाही राहत ग असं, आणि प्लीज तुझ्याशी न बोलता नाही राहू शकत याचा गैरफायदा घेऊ नको तू, कळलं ना? हां. <laughs> तर Kriya बोलते, नको काही शिक्षा वगैरे, यानंतर नेटवर्क असेल तिकडेच जायचं तू, कळलं? आणि न बोलता मी सुद्धा नाही राहू शकत, सो प्लीज तूही नीट वागत जा, राहत जा, जेणेकरून न बोलता राहायची वेळच येणार नाही. Correct. Next part is coming soon guys. <laughs> Part two hundred forty वनमध्ये बघू आता दोघेही छान आधीसारखं नीट बोलून नीट राहतील का आणि परत Kriyaला काही पॉईंट मिळतो का Shubhला बोलायला, आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Babu. Hmm.